नमस्कार मंडळी, Maayboli Marathi मध्ये मी तृप्ती पेडणेकर तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला विषय आहे ऑनलाईन व्यवसायात ग्राहकांशी कसा संवाद साधायचा. हल्ली बरीच लोक घर बसल्या व्हॉट्सॲप, फेसबुक आणि इंस्टाग्रामद्वारे online business करतात. तेव्हा जर समोरचा ग्राहक हा मराठी भाषिक नसेल तर त्याच्याशी इंग्लिशमध्ये कसा संवाद साधायचा, कसं बोलायचं किंवा कसं मेसेजेस लिहायचे, आज मी तुम्हाला हेच ह्या व्हिडिओद्वारे समजावणार आहे. चला तर मग स्टार्ट करूया. Online business communication. पहिले तर नावाने सुरुवात करा. नेहमी समोरच्या कस्टमरला त्यांचं नाव विचारा, कारण प्रत्येकाला आपलं नाव हे ना खूप प्रिय असतं. त्यामुळे तुम्ही जेव्हा त्यांच्याशी संवाद साधता तेव्हा नावाचा उपयोग करा. जरी तुम्ही मेसेज लिहित असाल तरी तुम्ही सर मॅडम लिहिण्यापेक्षा तुम्ही त्यांचं नाव यूज करा आणि नंतर तुम्हाला जे काही कम्युनिकेशन करायचं आहे ते स्टार्ट करा. So what's your name, आपलं नाव काय. From where did you get our reference. Online बिझनेसमध्ये बरेच वेळा आपण जे आहे की ॲड्स देत असतो आणि फेसबुकवर, इंस्टाग्रामवर अशा ॲड्स देत असतो. त्यामुळे आपल्याला हे जाणून घ्यायचं असेल की कुठना कुठल्या रेफरन्सनी आलाय तर तुम्ही असं विचारू शकता, from where did you get our reference. जेव्हा कस्टमर एखाद्या प्रोडक्टबद्दल जास्त पर्याय आहेत का विचारतो, जास्त तुम्हा तुमच्याकडे फोटोज आहेत का, अजून ऑप्शन्स आहेत का असं विचारतो, तेव्हा तुम्ही त्याला असं म्हणू शकता, let me check for more options in this. एखादं प्रोडक्ट दाखवून झाल्यावर तुम्ही असं विचारू शकता, त्यांचं मत काय आहे प्रोडक्टबद्दल हे विचारायला. प्रोडक्ट म्हणजे काही असू शकतं, फॅशन रिलेटेडमध्ये कपडे असतात किंवा कॉस्मेटिक्स असू शकतं किंवा गृहोपयोगी प्रोडक्ट्स असतात किंवा अजूनही जे ऑनलाईन मार्केटिंगमध्ये प्रोडक्ट्स चालतात ते असू शकतात. So how did you like this product, जे काही प्रोडक्ट असेल त्या तेच तुम्ही ते सांगू शकता, विचारू शकता, how did you like this sari, how did you like this shirt असं. नेक्स्ट या स्लाईडमध्ये मी पाच सेंटेन्सेस घेतली आहेत. ने प्रोडक्ट दाखवून झाल्यावर तुम्ही जास्त ज्या ऑनलाईन जे बिझनेस आहेत, ऑनलाईन शॉपिंगमध्ये जे लोक नवीन असतात त्यांना बरेचसे रूल्स माहिती नसतात किंवा from company to company rules change होतात, त्यामुळे तुम्ही त्यांना एक्सचेंज पॉलिसी किंवा रिटर्न पॉलिसी सांगायचं सांगणं गरजेचं असतं. तेव्हा तुम्ही असं म्हणू शकता, you can return the product if you don't like the quality or fitting. पेमेंटबद्दल पण प्रश्न असतात, तेव्हा तुम्ही असं म्हणू शकता, you can pay by C O D or Google Pay, म्हणजेच cash on delivery or Google पेनी तुम्ही पेमेंट करू शकता. जेव्हा समोरचा कस्टमर एखादं प्रोडक्ट आवडलं असं म्हणतो तेव्हा तुम्ही असं म्हणू शकता, I will place order for this product. बरेच वेळा आपल्याला जेव्हा प्रोडक्ट पाठवण्यासाठी फोन नंबर आणि व्हॉट्सॲप ॲड्रेस वगैरे व्हॉट्सॲप सॉरी ॲड्रेसची गरज असते, तेव्हा तुम्ही त्यांना विचारू शकता, what's your phone number, please WhatsApp me your address, कारण कुरिअर कंपनीला या गोष्टी द्याव्या लागतात. हे सर्व झाल्यावर तुम्ही त्यांना विचारू शकता, how would you like to pay, कारण तुम्हाला तुम्हाला हे नोट करणं गरजेचं असतं की पेमेंट कसं करणार आहे, तेव्हा तुम्ही असं विचारू शकता, how would you like to pay? नंतर ट्रॅकिंग I D असतो. कुरिअर जेव्हा कुरिअर एखादी कंपनी करते तेव्हा ट्रॅकिंग I D कस्टमरला देणं महत्त्वाचं असतं त्या पार्सलचं. सो तुम्ही असं लिहू शकता, kindly note the tracking I D. Mostly हे जे कॉन्व्हर्सेशन असतं, संवाद असतो, हा व्हॉट्सॲपवर चालू असतो किंवा मेसेंजरवर चालू असतो, फोनवर कमी होतो. सो तुम्ही हे सगळे मेसेजेस लिहू शकता. जेव्हा कस्टमर पेमेंट करतो तेव्हा तुम्ही म्हणू शकता, I have received your payment, thank you. आणि प्रोडक्ट मिळाल्यावर प्रोडक्टचा फीडबॅक मिळणंही महत्त्वाचं आहे, कारण ते तुमच्या इंटरनल प्रोसेससाठी तुम्हाला नोट करून घ्यायला इम्पॉर्टंट असतं. त्यामुळे तुम्ही डायरेक्ट फीडबॅक विचारण्यापेक्षा तुम्ही असं विचारू शकता, how you like the how did you like the hope you like the product. Okay, म्हणजे समोरनं ऑब्व्हियसली कस्टमर सांगेल हो, नाही किंवा जे काही फीडबॅक आहे तो देईल. आणि एंडला तुम्ही हॅपी टू सर्व you म्हणून तुमचं कॉन्व्हर्सेशन एंड करू शकता किंवा जी काही डील आहे, तुमची डीलिंग झाली आहे ती ते एंड करू शकता. मी आशा करते माझा हा आजचा विषय तुम्हाला आवडला असेल. मी परत येईन एखादा नवीन विषय घेऊन इंग्लिश स्पीकिंगवरचाच. तोपर्यंत काळजी घ्या आणि डेफिनेटली व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.